आजचा आपला दुसरा महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे जे आपले चीफ ऑफ एअर स्टाफ आहेत जनरल एअर मार्शल AP Singh यांनी एक अतिशय महत्त्वाची बातमी दिलेली आहे. त्यांनी थोडक्यामध्ये ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानचं काय नुकसान झालं याविषयी अतिशय डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे आणि त्याकरता पुरावे सुद्धा सादर केलेले आहेत. तर आपण पाकिस्तानचं नेमकं काय नुकसान झालं याचं विश्लेषण करूया. सर्वात पहिले आपल्याला आठवत असेल की 7 सप्टेंबरला म्हणजे जे ऑपरेशन सिंदूर होतं, 7, 8, 9 हे 3 दिवस चाललं होतं आणि 10 सप्टेंबरला युद्धविराम झाला होता. 7 सप्टेंबरला ज्यावेळेला ऑपरेशन सुरू झालं त्यावेळेला <clears throat> भारताने काय केलं तर थोडक्यात जे 9 दहशतवादी बेसेस होते त्याच्यामधले 7 हे पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीरमध्ये होते आणि 2 हे पाकिस्तानी पंजाबमध्ये होते. त्याच्यावरती हल्ला केला क्षेपणास्त्रांच्या मदतीने. 9 पैकी 7 ठिकाणी भारतीय सैन्याच्या क्षेपणास्त्रांनी हल्ला केला जमिनीवरून. जनरली अग्नी आणि आकाश सिरीजची तिथे क्षेपणास्त्र वापरण्यात आली आणि जी लांबची जे तळ होते दहशतवाद्यांचे तर तिथे एअरफोर्सची जी विमानं होती त्यांचा प्लॅटफॉर्म म्हणून वापर करण्यात आला आणि तिथून आपली गायडेड मिसाईल्स फायर करण्यात आली आणि आपण नुकसान केलं या 9 तळांचं. आणि यामध्ये नुकसान किती झालं हे मीडियाने चांगलं कव्हर केलेलं आहे. प्रचंड नुकसान झालं, काही महत्त्वाचे दहशतवादी मारले गेले आणि दहशतवाद्यांना खूप नुकसान झालं, याच्याविषयी काही शंकाच नको. कारण नंतर जे दहशतवादी मारले गेले होते त्यांच्या अंत्यविधीकरता पाकिस्तानचे सिनियर अधिकारी हे त्यांच्या अंत्यविधीकरता तिथे हजर होते. तर हे झालं 7 आणि 8च्या रात्री. त्याच्यानंतर 12 तासाच्या आत पाकिस्ताननी 3-4 वेव्समध्ये भारतावरती ड्रोन्सच्या मदतीने हल्ला केला. 400 वेव्स, पहिल्या 400 ड्रोन्स जे आहेत की जे तुर्कस्तानच्या बनावटीचे होते ते पहिल्या वेव्हला आले, मग चीनी ड्रोन्स आले, मग अजून ड्रोन्स आले. म्हणजे टोटली 1100 ते 1200 ड्रोन्स 3 वेगवेगळ्या वेव्समधून पाकिस्तानने भारताच्या वर पाठवले आणि त्यांचा उद्देश होता की जी भारताची विमानतळं होती त्याच्यावरती हल्ला करून त्यांना बर्बाद करायचं. पण यामध्ये पाकिस्तानला अजिबात यश मिळालं नाही. भारताची जी अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम होती तर त्या डिफेन्स सिस्टीमनी सगळी 90% जी ड्रोन्स आहेत त्यांना आकाशातच उडवलं आणि त्यांचे तुकडे हे पंजाब राजस्थानच्या जमिनीवरती ते पडले आणि काही ज्यांना जी आपल्या रडारला चुकून आत गेली त्यांनी सिव्हिलियन वस्तीवरती हल्ला केला होता, खास तर पुंछच्या भागामध्ये जिथे आपले 5-6 सिव्हिलियन्स जे आहेत ते मारले गेले. परंतु मिलिटरी टार्गेटला काहीही झालं नाही. म्हणजे पाकिस्ताननी पाठवलेले 1200 ड्रोन्स तुर्कस्तानचे असो की चीनचे असो यांना भारतीय सैन्याच्या अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीमनी पूर्णपणे बर्बाद केलं. तर हा दुसरा दिवसाचा भाग होता 8 तारखेचा. मग 9 तारखेला भारताने काय केलं तर जे अमेरिकेचे व्हाईस प्रेसिडेंट व्हान्स आहेत <clears throat> त्यांनी पंतप्रधान मोदी यांना कॉल करून सांगितलं की पाकिस्तान तुमच्यावरती मोठा हल्ला करणार आहे. परंतु पाकिस्तानचा हल्ला व्हायच्या आधीच आपण आपला हल्ला केला. आणि यामध्ये आपण नेमकं काय केलं तर आपण जे पाकिस्तानचे जे 12 फायटर बेसेस आहेत, म्हणजे फायटर एअरक्राफ्टचे 12 बेसेस पाकिस्तानमध्ये आहेत, एअर बेसेस आहेत, जसं पुण्याला लोहगाव आहे वगैरे, तर 12 पैकी 11 बेसेसवरती आपण हल्ला केला. आणि हा हल्ला याच्यामध्ये सुद्धा आपण पहिले ड्रोन्सचा वापर केला, मग मिसाईल्सचा वापर केला, जमिनीवरनं सुद्धा आणि आकाशामधनं सुद्धा, आणि 11 विमानतळाचं आपण खूप नुकसान केलं. आता एअर चीफ जे आहेत एअर मार्शल AP Singh, त्यांनी नेमकं काय सांगितलं, त्यांनी सांगितलं की जे आपण नुकसान केलं याच्यामध्ये जी धावपट्टी असते त्याला रनवे म्हटलं जातं, 3 रनवेवरती एवढे मोठे खड्डे पडले बॉम्ब टाकल्यामुळे किंवा मिसाईल फायर केल्यामुळे की ते विमान जे ते होतं एअरफील्ड अनेक दिवस ते कामच करू शकत नव्हतं. दुसरं, आपण तिथल्या हँगर्सवरती हल्ला केला. हँगर्स म्हणजे काय असतं, विमानतळाच्या वरती 3-4 गोष्टी असतात. एक तर रनवे झाला, दुसरं त्यांचं कंट्रोल करणारं एअर कंट्रोल सेंटर असतं, मग याच्याशिवाय हँगर्स असतात. हँगर्समध्ये विमानं ठेवली असतात, म्हणजे जसं आपण गॅरेज असतं, गॅरेजच्या आत आपण आपलं गाडी ठेवतो, तसं हँगर्समध्ये विमानं ठेवतात, कारण त्यांचं नुकसान व्हायला नको हवामानामुळे किंवा शत्रूच्या ॲक्शनमुळे, आणि हे हँगर्स मजबूत असतात. तर या हँगर्सवरती <coughs> आपण हल्ला केला, हँगर्स सगळी तुटली तर आणि हँगर्सच्या आत असलेली विमानं त्यांचं खूप नुकसान झालं. F-16 जी अमेरिकन बनावटीची विमानं आहेत ती इथे काही बर्बाद झाली, आणि JF-17 जी चीनी बनावटीची विमानं आहेत ती सुद्धा बर्बाद झाली. असं मानलं जातं 6 ते 7 फायटर एअरक्राफ्ट म्हणजे F-16 आणि JF-17 मिळून या परिस्थितीमध्ये त्यांना बर्बाद करण्यामध्ये आपल्याला यश मिळालं. मग इथे कमांड कंट्रोल सेंटर असतं, म्हणजे काय की तिथून एअरफोर्सचं ऑपरेशन कंट्रोल करण्याकरता कंट्रोलिंग हेडक्वार्टर्स असतं, आणि दुसरं ड्रोन्सची जी ऑपरेशन होतात ती सुद्धा कंट्रोल करण्याकरता एक कंट्रोलिंग हेडक्वार्टर असतं. तर हे कंट्रोलिंग हेडक्वार्टर्सच बर्बाद करण्यात आली तर त्याच्यामुळे पाकिस्तानचं जे विमानतळ एअरफोर्स होतं त्यांचा कमांड कंट्रोल जे सेंटर होतं ते पूर्णमुळे म्हणजे त्याला बर्बाद केलं होतं. त्यामुळे तिथे प्रचंड गोंधळ माजला होता आणि त्यांची जी ड्रोन वॉरफेअर होतं त्याच्यातसुद्धा प्रचंड गोंधळ हा माजला होता. याच्याशिवाय विमानतळाच्या जवळ रडार्स असतात. रडार्स म्हणजे काय, आकाशातले डोळे. ते काय करतात, ते शत्रूची जी विमानं येतात, म्हणजे भारताची जी विमानं येतात त्याच्यावरती लक्ष ठेवतात आणि विमानं जवळ आली की त्यांना कुठल्या शस्त्रांनी बर्बाद करायचं हे ठरवतात. तर आपण लॉंग रेंजची मिसाईल्स वापरून पाकिस्तानचे अनेक रडार्सना आपण बर्बाद केलं, ज्याच्यामुळे पाकिस्तानचे जे डोळे होते विमानतळांचे तेच गायब झाले आणि त्याच्यामुळे पाकिस्तानची जी विमानतळं होती ती अगदी विदाऊट एअर डिफेन्स ही बनली होती. याच्याशिवाय एक मोठं अवॅक विमान, म्हणजे अवॅक विमानचा अर्थ काय असतो, एक अतिशय मोठं विमान असतं ज्याच्यात रडार्स असतात आणि तिथून ते लांबून ते भारताच्या सरहद्दीमध्ये लक्ष ठेवत होतं भारताच्या विमानतळावरती. आणि त्यांचं काम काय, भारतातनं कुठली विमानं येत आहेत त्यांच्यावरती लक्ष ठेवून, म्हणजे थोडक्यात ते हवेमध्ये उडणारं एक रडारचं, माफ करा, रडार्सचं सेंटर होतं. तर आपण एक अवॅक विमानच बर्बाद केलं आहे अशी पण बातमी पुढे येते आहे. आणि याच्याशिवाय म्हणजे काही त्यांच्या जी ॲम्युनिशन डम्प्स असतात ते पण बर्बाद झालेले आहेत. याच्याशिवाय नूर खान बेस इथे जे त्यांचं कमांड कंट्रोल सेंटर होतं SFCचं, म्हणजे स्ट्रॅटेजिक फोर्सेस कमांड नावाचा जो पाकिस्तानचा जो हेडक्वार्टर आहे, जे पाकिस्तानची न्यूक्लिअर वेपन्स म्हणजे अणुबॉम्बला कंट्रोल करतं, ते पण मोठ्या प्रमाणात ते डॅमेज झालं. म्हणजे आपण काय काय डॅमेज केलं कमांड कंट्रोलमध्ये, एक तर एअरफोर्सचं हेडक्वार्टर डॅमेज झालं नंबर 1, दुसरं इथून ड्रोन वॉरफेअर कंट्रोल केलं जात होतं ते बर्बाद झालं, त्यामुळे ड्रोन वॉरफेअर थांबलं. आणि तिसरं जे SFC म्हणजे स्ट्रॅटेजिक फोर्सेस कमांडचं जे हेडक्वार्टर होतं ते बर्बाद झालं किंवा त्याला खूप डॅमेज झालं. तर म्हणजे थोडक्यात पाकिस्तानचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आणि हे नुकसान इतकं जास्त झालं होतं की त्यामुळे पाकिस्तान घाबरला. आणि त्याच वेळेला भारतीय सैन्य आपल्याला माहिती असेल तर LOCवरती प्रचंड प्रमाणामध्ये पाकिस्तानवरती आर्टिलरीच्या मदतीने फायर करत होते. लाईट मशीन गन असो, मीडियम मशीन गन असो, मॉर्टर्स असो, आर्टिलरी फायरिंग असो, याचा वापर करून आपण पाकिस्तानच्या सैन्याचं जे ब्रिगेड हेडक्वार्टर, डिव हेडक्वार्टर्स, त्यांचे लॉजिस्टिक नोड्स, त्यांचे ॲम्युनिशन डंप, त्यांचे बंकर्स हे मोठ्या प्रमाणात बर्बाद केले. त्यामुळे पाकिस्तानला अशी भीती वाटायला लागली की आता आपण जर सीज फायर केला नाही तर आता भारत हे जे युद्ध हवेतनं आतापर्यंत लढलं जात होतं तर ते आता थांबवून आता भारत जमिनी हल्ला करेल आणि जमिनी हल्ला झाला तर पाकिस्तानकडे जमिनी हल्ला फेस करायची जी क्षमता आहे ती अत्यंत कमी असेल. तर म्हणून पाकिस्तानने घाबरून त्यांच्या DGMOनी ते अमेरिकेकडे पळाले की हे युद्ध थांबवा. अमेरिकेने त्यांना सांगितलं की तुम्ही भारताच्या DGMOशी बोला आणि युद्ध थांबवा. मग त्यांनी भारतीय DGMOला 1 वाजता कॉल केलं. भारतीय DGMOने सांगितलं की आमचं जे राजकीय नेतृत्व आहे त्यांना आम्ही विचारतो. आणि मग नंतर होकार मिळाल्यानंतर 3:30 वाजता सीज फायर हे डिक्लेअर करण्यात आलं. आणि मध्येच डोनाल्ड ट्रम्प यांनी नाक खुपसलं आणि ते म्हणाले की हा जो सीज फायर होता तो माझ्यामुळे झाला, हे अगदी नाही, अगदी खरं नाही आहे. सीज फायर हा भारताने पाकिस्तानची विनंती मान्य केल्यामुळे झाला, हे क्लिअर कट पाहिजे. आणि हेच अनेक वेळा आता पुढे आलेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल प्राईज पाहिजे आहे, त्यांना क्लेम करायचं होतं की माझ्यामुळे हे युद्ध थांबलं तर मला नोबेल प्राईज द्या, परंतु हे खोटं आहे. आणि त्याच्यानंतर म्हणजे सीज फायर झाला एक 5, 3, 3:30ला आणि 5 वाजता पुन्हा सीज फायर भंग व्हायला लागला, म्हणजे पुन्हा काही पाकिस्तानच्या ड्रोन्सनी आत यायला सुरुवात केली. तर असं का झालं होतं? त्याचं कारण असं होतं की ज्यावेळेला सीज फायर झाला, म्हणजे DGMOनी भारताच्या DGMOला विनंती करून, तर त्याच्यानंतर चीनला खूप राग आला. त्यांनी पाकिस्तानला सांगितलं, आम्ही तुम्हाला एवढी मदत केली, आम्ही तुम्हाला म्हणजे शस्त्र दिले, अम्युनिशन दिले आणि आता तुम्ही सीज फायर केला हे आम्हाला न विचारता. कारण चीनची अशी इच्छा होती की हे युद्ध अजून खूप वेळ चालावं, ज्याच्यामुळे जसा रशिया युक्रेन युद्धात फसलेला आहे किंवा जसा इस्रायल हमास युद्धामध्ये फसलेला आहे, तर आणि त्यांचं युद्ध थांबतच नाहीये, तर अशा प्रकारे भारत अडकून जावा युद्धामध्ये पाकिस्तानच्या बरोबर. याच्यामुळे काय होईल, तर याच्यामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेवरती मोठा परिणाम होईल, त्यांच्या अर्थव्यवस्था स्लो डाऊन होईल आणि ज्यामुळे चीनच्या अर्थव्यवस्थेला पुढे जाण्याकरता एक मोठी संधी मिळेल. परंतु पाकिस्तानने चुपचापणे चीनला न सांगता युद्धविराम केला, त्यामुळे चीनला खूप राग आला. मग पाकिस्तानने चीनचा इगो सांभाळण्याकरता पुन्हा एकदा काही युद्धविराम भंग करण्याचा प्रयत्न केला. मग चीननी म्हटलं की युद्धविराम करा आणि मग चीनचे ज्यावेळेला म्हणजे थोडंसं डोकं ठीक झालं त्यावेळेला पुन्हा मग पाकिस्ताननी आपले ड्रोन पाठवणं हे बंद केलं. तर म्हणजे आपण पाकिस्तानचं ऑपरेशन सिंदूरमध्ये मोठं नुकसान केलं आहे, याविषयी पुन्हा एकदा पुरावे हे चीफ ऑफ एअर स्टाफने दिलेले आहे. याच्यामध्ये सॅटेलाइट फोटोग्राफ आहेत की हल्ला व्हायच्या आधी ते सॅटेलाइट फोटोग्राफ कसे होते आणि हल्ला झाल्यानंतर नेमकं काय झालं. आणि लक्षात ठेवा की 14 ऑगस्टला, जसं आपला 15 ऑगस्टला आपला राष्ट्रीय दिवस असतो, तर पाकिस्तानचा दिवस हा 14 ऑगस्टला असतो. 14 ऑगस्टला 180 पाकिस्तानच्या वेगवेगळ्या जवानांना वेगवेगळी युद्ध पुरस्कार हे देण्यात आले. म्हणजे पाकिस्तान पहिले म्हणत होतं की आमच्याकडे आमचे कुठलेही सैनिक मारले गेलेले नाही आहेत, परंतु त्यांचे सैनिक हे मोठ्या प्रमाणात मारले गेले. त्यांचे हे जे होते अनेक त्यांचे वैमानिक मारले गेले, अनेक एअरफोर्सचे लोक मारले गेले. तर म्हणजे पाकिस्तानचं मानवी नुकसान सुद्धा जे आहे ते खूप झालं. आणि याच्यामध्ये शेवटचा मुद्दा जो आहे त्याच्यावरती पुन्हा एकदा चीफ ऑफ एअर स्टाफने प्रकाश टाकलेला आहे, तो म्हणजे आपण युद्धविराम आत्ता का केला? जर आपली परिस्थिती आपल्याला चांगली होती तर आपण पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीरवरती कब्जा का केला नाही? आणि काही लोकांचं म्हणणं होतं की जे तसं म्हणतात देशप्रेमी लोक आहेत की आपण पाकिस्तानला पूर्ण संपवायचं होतं. लक्षात असावं आपण केवळ पाकिस्तानशी लढत नाहीये, आपण पाकिस्तान आणि चीनशी लढतो आहे आणि त्यांचे जे समर्थक भारतात आणि भारताच्या बाहेर आहेत त्यांच्याशी पण लढतो आहे. आणि ज्यावेळेला सैन्य कधीही कुठल्या युद्धाचं प्लॅनिंग करतं तर त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं प्लॅनिंग होतं, त्याला म्हटलं जातं इंग्लिशमध्ये कॉन्फ्लिक्ट टर्मिनेशन. म्हणजे तुम्ही युद्ध केव्हा थांबवणार, तुम्ही तुमचा पहिले उद्देश काय होता, उद्देश दहशतवाद्यांना बर्बाद करणं, उद्देश पाकिस्तानी सैन्यांना बर्बाद करणं हा नव्हता, उद्देश POK capture करणं हा नव्हता. तर म्हणून आपण आपला उद्देश हासिल केला आणि उद्देश हासिल केल्यावरती आपण जास्त या युद्धामध्ये न अडकता आपण पाकिस्तानला सीज फायर पाकिस्तानच्या विनंतीला मान देऊन सीज फायर केला. म्हणजे हे अतिशय एक चांगलं पाऊल होतं ज्यामुळे आपण या युद्धाच्या दलदलीमध्ये फसलो नाही. तर थोडक्यात हीच माहिती आज एअर चीफनी पुन्हा एकदा दिली आणि आशा करूया की यामुळे पाकिस्तानला एक मोठा धक्का बसलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये ऑपरेशन सिंदूर या विषयावरतीच मी एक मराठीमध्ये पुस्तक लिहिणार आहे, तर त्यामध्ये हे सगळे मुद्दे कव्हर केले जातील. मी इथेच थांबतो. जय हिंद.